नमस्कार सर, सर्वात प्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केला त्याबद्दल आपलं अगदी मनापासून स्वागत. बघा, आपण अशा कंपन्यांबद्दल डिस्कस करणार आहोत की ज्या कंपन्यांची ग्रोथ चांगल्या पद्धतीने आपल्याला वाढताना दिसत आणि भविष्यामध्ये हे चांगले रिटर्न आपल्याला देतील अशा कंपन्यांवर आपण फोकस करणार आहोत. ऑलरेडी या कंपनीबद्दल आपण डिटेल्समध्ये बघितलं, एक फ्लावरमध्ये कंपनी काम करताना दिसते, फर्निचरचं काम करताना दिसते आणि फर्निचरमध्ये खूप स्कोप असणार आहे भविष्यातही आणि आजही सुद्धा असणार आहे. बघा, तर अशा कंपनीवर आपल्याला नजर ठेवायची आणि ज्या कंपनीचं चांगल्या पद्धतीने आपल्याला नेट प्रॉफिट आणि सगळ्या गोष्टी वाढताना दिसत आहेत अशा गोष्टीवर आपल्याला रिसर्च करायचे आणि आपल्या रिकमेंड करून आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपल्याला अशा कंपन्या थोड्या थोड्या प्रमाणात का होईना पण आपल्याला ॲड करून ठेवायच्या आहेत. भविष्यामध्ये अशा कंपन्या आपल्याला चांगला रिटर्न देतील अशा आपण अशा स्टॉकसोबत आपण अपेक्षा करू शकतो, अशा कंपनीवर आपण अपेक्षा करू शकतो. तर ते कशामुळे, तर त्या कंपनीचा बिझनेस बघितल्याच्या नंतर आपल्या लक्षात येते की खरोखर फ्युचरमध्ये हे स्टॉक चांगल्या पद्धतीने रिकमेंड करतील, आपल्याला चांगल्या पद्धतीने रिटर्न देतील अशी आपण अपेक्षा ठेवू शकतो आणि त्याच अपेक्षेनं आपण इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला भविष्यामध्ये चांगला रिटर्न सुद्धा मिळू शकतो. बघा, ग्रीन पॅनल इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करूयात. जर कंपनीचं जर बघितलं मार्केट कॅप, तर मार्केट कॅप जर बघितलं आपल्याला तर आता मार्केट कॅप फक्त आपल्याला दिसते जवळपास 4000 करोड इतका आपल्याला कंपनीचं मार्केट कॅप दिसतं. म्हणजे एक स्मॉल कॅपमध्ये कंपनी मोडली म्हटलं तरी चालतं. आणि स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला 21चा स्टॉकचा पी दिसतो. इंडस्ट्रीचा पीच्या तुलनेत जर बघितलं तर आपल्याला स्टॉकचा पी हा कमी मत दिसतो. बघा, कंपनीचा ROC पण चांगल्या पद्धतीचं आहे, जवळपास 27% आणि ROE बघितलं तर 23% पर्यंत इतकं आपल्याला दिसते. म्हणजे कंपनी दोन्ही गोष्टी चांगला परफॉर्मन्स करते आणि साहजिकच आपल्याला 20% पेक्षा कमीत कमी मिनिमम 20% असतं ती एक चांगली मानल्या जाते कंपनी, चांगली प्रॉफिटेबल कंपनी मानल्या जाते. आणि कंपनीचं जर ROC आणि ROE बघितलं तर आपल्याला 20% पेक्षाही जास्त इथं प्रमाणात आपल्याला अवेलेबल दिसतं. छोटी कंपनी पण डिव्हिडंड सुद्धा देते, जवळपास 0.47% इतका कंपनी डिव्हिडंड सुद्धा देते. फेस व्हॅल्यू पण कंपनीचा एकचा फेस व्हॅल्यू सुद्धा आपल्याला दिसतो. कंपनीचं जर सेल्सवर जर नजर टाकली तर बघू शकतो सुरुवातीला मायनसमध्ये होता, नंतर एक 599, त्यानंतर 877, त्यानंतर 1000 2100, त्यानंतर 1600, त्याच्यानंतर 1625, त्यानंतर 1783 आणि आता 1600 लेटेस्ट 1612. म्हणजे कंपनी सेलमध्ये चांगल्या पद्धतीने ग्रोथ करताना दिसते. प्रत्येक वेळेस कंपनीनं आपला सेल चांगल्या पद्धतीने वाढवताना आपल्याला दिसून आलेला आहे. तर या सेलवर थोडीशी नजर असू द्या, कारण की कंपनी सेलमध्ये चांगली ग्रोथ करताना आपल्याला दिसते. भविष्यामध्ये आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळू शकतो, ही आपण या स्टॉक सोबत अपेक्षा करू शकतो. सेलमध्ये चांगल्या पद्धतीची ग्रोथ आहे. आपण नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर नेट प्रॉफिट पण बघू शकतो आपण, हे बघू शकतो इथं नेट प्रॉफिटमध्ये पण चांगल्या पद्धतीची ग्रोथ आपल्याला दिसून येते. सुरुवातीला जर बघितलं तर आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये पण चांगली हे होती 35, त्यानंतर 14 करोड, त्यानंतर 69 करोड, त्यानंतर 200.
40 करोड आणि त्याच्यानंतर एक 257 आणि आता थोडंसं इथं लेटेस्ट इथं कमी झालेलं दिसतं, पण अपडाऊन अपडाऊन करताना दिसताना आपल्याला दिसते. नेट प्रॉफिटमध्ये पण ग्रोथ होण्याची शक्यता आहे का, तर कंपनी थोडीशी छोटी असल्यामुळे, SMALL Cap company असल्यामुळे थोडंसं नेट प्रॉफिटमध्ये होऊ शकतं. कारण इथं 35 करोडवरून 14 करोडवर गेली आणि 14हून डायरेक्ट मोठी जंप घेतली कंपनीनं, जवळपास 69 करोड आणि त्याच्यानंतर डायरेक्ट 240 करोड, बरोबर आहे, 257 करोड. थोडेसे आणखीन लेटेस्ट आहे इथं, इथे अपडेट होण्याची आणखीन बाकी आहे. तर नेट प्रॉफिटमध्ये पण चांगली ग्रोथ होऊ शकते भविष्यामध्ये. या कंपनीत जर आपण भविष्य या कंपनीत जर आपण कर्जाचा जर विचार करूया तर बॉरोइंग बघू शकतो 182 करोड इतकं आपल्याला कर्ज या कंपनीवर दिसते. आणि रिझर्व्हचा जर विचार केला तर रिझर्व्ह किती दिसते कंपनीवर, 1260 करोड इतका रिझर्व्ह आपल्याला दिसतो. कंपनीनं हळूहळू आपलं कर्ज कमी करताना कंपनी सुरुवातीला कंपनीचं कर्ज थोडं जास्त प्रमाणात असतं, कंपनीनं हळूहळू आपलं कर्ज कमी केलं 500 करोडहून, त्याच्यानंतर 400 आली, 300 करोड, 200 करोड आणि आता 162 करोड, म्हणजे कंपनी हळूहळू आपलं कर्ज कमी करताना दिसते. आणि जर रिझर्व्ह जर बघितला तर रिझर्व्ह सुरुवातीला बघू शकतो आपण हळूहळू रिझर्व्ह सुद्धा कंपनी वाढवताना 600 करोड, 600, 700 करोड, 900, 1100 आणि 1200. म्हणजे कंपनी काय करत आहे तर कंपनी आपला रिझर्व्ह वाढवताना दिसत आहे आणि कंपनी आपलं आपलं कर्ज कंपनी कमी करताना दिसत आहे. म्हणजे भविष्यात मध्ये कंपनी आपल्याला प्रॉफिटेबल आहे आपण असं गृहीत धरू शकतो, आपल्या नजरेसमोर दिसू शकते, बरोबर आहे. आपल्याला सर्वात महत्त्वाचा पॉईंट काय बघायचा तर आपल्याला इन्व्हेस्टर, या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर कशा पद्धतीचे आहेत हे बघणं आपल्याला गरजेचं आहे. तर त्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की प्रमोटरकडे जर बघितलं आपल्याला तर प्रमोटर होल्डिंग किती आहे तर 53% इतकी आपल्याला प्रमोटर होल्डिंग दिसते. त्याच्यानंतर फॉरेन इन्व्हेस्टरचा जर विचार केला तर फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास आपल्याला 3% इतके आपल्याला फॉरेन इन्व्हेस्टर सुद्धा या कंपनीमध्ये अवेलेबल दिसतात. आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर जर बघितलं तर आपल्याला 25 ते 26%च्या आसपास आपल्याला डोमेस्टिक इन्व्हेस्टर सुद्धा दिसतात या कंपनीमध्ये. आणि पब्लिकचा जर विचार करूया तर फक्त 18% ही पब्लिककडे होल्डिंग आहे. मित्रांनो, आपण कितीतरी वेळेस बघितलेले आपल्याला कुठे इन्व्हेस्टमेंट करावीशी वाटली पाहिजे, जिथं आपली पब्लिक कमी आहे, जिथे इन्व्हेस्टर लोक जास्त प्रमाणात अवेलेबल आहेत अशा ठिकाणी आपली इन्व्हेस्टमेंट असणं एक योग्य असते. आणि आपल्याला एक त्या आपल्या इन्व्हेस्टमेंटसाठी आपल्याला भीती वाटण्याचं कारण नाही काही, का तर इन्व्हेस्टर लोकांनी चांगले चांगले अमाऊंट लाखो करोडोमध्ये त्यांचे अमाऊंट त्यांनी या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली, या कंपनीवर विश्वास ठेवून या कंपनीचा कामकाज बघून याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली. तर आपले तरी कुठं 10, 5, 20 हजार असे आपली छोटी छोटी कॅपिटल असतील तर आपल्याला आपण अशा कंपनीसोबत विश्वास ठेवू शकतो. इथं बघितलं तर आपल्याला फक्त प्रमोटरकडे जर बघितलं तर 53%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर जर फॉरेन इन्व्हेस्टर बघितलं 3%, डोमेस्टिक इन्व्हेस्टरने आपली खूप मोठी इथं आपली इन्व्हेस्टमेंट वाढवून ठेवलेली आहे. आणि पब्लिककडे बघितलं तर फक्त 18% इतकी आपल्याला या कंपनीमध्ये वाढवताना दिसते. सुरुवातीला बघू शकतो.
हळूहळू डोमेस्टिक इन्व्हेस्टर आपल्याला या कंपनीमध्ये इन्क्रीज होताना दिसतात, जास्त जास्त प्रमाणात आपल्याला वाढवताना आपली होल्डिंग दिसते. बघा इथं सुरुवातीला जर बघितलं तर प्रमोटर किती होते, सुरुवातीला बघितलं तर 21%, त्यानंतर हळूहळू 22% झाले, त्यानंतर 24% आणि आता 25% इतकी आपली प्रमोटरने होल्डिंग वाढवताना दिसते, सॉरी डोमेस्टिक इन्व्हेस्टरने होल्डिंग वाढवताना दिसते. नक्कीच साहजिकच आहे, या स्टॉकमध्ये काहीतरी विशेष आहे किंवा स्टॉक सोबत काहीतरी विशेष होणार आहे, त्यामुळेच इथली आपल्याला होल्डिंग या स्टॉकमध्ये आपल्याला वाढताना दिसत आहे. तर या स्टॉकवर नजर असू द्या, या कंपनीवर नजर असू द्या, फोकस असू द्या, प्रत्येकाकडे हा स्टॉक असेल, कारण की बऱ्याच युट्यूबरनी हा स्टॉक रिकमेंड केलेला आहे. तरी पण जर कोणाकडे नसेल तर आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. त्या अगोदर आपण एक वेळेस या कंपनीच्या चार्टवर नजर टाकूया. बघू शकतो चार्टवर आल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की ग्रीन पॅनल इंडस्ट्री या कंपनीचा जर विचार केला तर आपल्याला स्टॉकची प्राइस जर बघितली सध्याची तर 321 रुपये लेटेस्ट आपल्याला ही प्राइस दिसते. 321 रुपये. एका महिन्याचा जर रिटर्न जर बघितला कंपनीचा तर आपल्याला एकदम फ्लॅटमध्ये दिसतो. एका वर्षामध्ये जर कंपनीचा रिटर्न जर बघितला तर आपल्याला तो 17 ते 18%च्या आसपास आपल्याला रिटर्न दिसतो. आणि मॅक्स जर विचार करूया तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली, तर मार्केटला कंपनी लिस्ट झाली 25 ऑगस्ट 2021, म्हणजे 19, 20, 21, 22, 23, 24 कंपनीला 4 वर्ष झालेली आहेत आणि कंपनीने 4 वर्षामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने रिटर्न मिळवून दिलेले दिसतात. तर रिटर्न किती पद्धतीने मिळवून दिलेले दिसतात, तर 780% इतके आपल्याला कंपनीने 4 वर्षामध्ये रिटर्न मिळवून देते. आणि तेही कधी इतकी गिरावट होऊन सुद्धा, आता इतका स्टॉक खाली असून सुद्धा जवळपास 46% जर काढलं त्यातलं तर तेवढा असून, एवढी गिरावट असून सुद्धा आपल्याला 780% इतका या स्टॉकनं आपल्याला रिटर्न मिळवून द्यायला दिसतो. त्याचा ॲज it is जर बघितलं आपण तर मार्केटला लिस्ट झाली कंपनी तेव्हापासून जर बघितलं याचा स्टॉक याची हे तर 1500 1550% इतका आपल्याला रिटर्न मिळवून द्यायला दिसतो. कधीपासून, तर 25 ऑगस्ट 2019 ते 22, म्हणजे कंपनीनं जवळपास 2 ते 3 वर्षामध्ये कंपनीनं आपल्याला किती पर्सेंट, 1500 1550% पर्यंत इतका रिटर्न आपल्याला मिळवून देतात. हे बघणं गरजेचं आहे. जर ॲज it is जर बघितलं तर बघा किती भयानक 2200%, 20 ते 22 2 वर्षामध्ये कुठली कंपनी, छोटी कंपनी कमी दिवसात सुद्धा आपल्याला रिटर्न मिळवून देऊ शकते, हे पण आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. तर प्रॉफिटेबल कंपनी, मला असं एवढं म्हणायचं आहे की कंपनी प्रॉफिटेबल आहे. आपण भविष्यामध्ये या कंपनीकडून आपण अपेक्षा ठेवू शकतो चांगल्या रिटर्नची. का तर ही कंपनी क्लाउडमध्ये कंपनी काम करताना दिसते, फर्निचरचे प्रोडक्ट बनवताना कंपनी काम करताना दिसते आपल्याला. जे आपल्या घरामध्ये किंवा स्टोअरमध्ये, कुठकुठल्या मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये प्रत्येक जागेवर फर्निचरच्या बऱ्याच कामं असतात आणि अशा कामाला ही कंपनी आपले काम करण्याचं एक या कंपनीचं काम आहे. फ्लाउड बनवण्याचं कंपनी काम करते, म्हणजे फर्निचर प्रत्येक जागी लागते. तर भविष्यात ही कंपनी चांगला रिटर्न देऊ शकते आणखीन सुद्धा आणि कंपनीचा बिझनेस चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करेल आपण अशी अपेक्षा ठेवू शकतो. आपला विषय म्हणजे याचा सांगायचा एकच उद्देश आहे, तर थोडीशी कॅपिटल जरा कमी जरी अमाऊंट केली तरी चालते आणि जास्त थोड्या प्रमाणात केली तरी, कारण की आपल्याला हा स्टॉक डिस्काउंटला सुद्धा मिळताना दिसतो. जवळपास 46% इतका आपल्याला डिस्काउंटला सुद्धा दिसतो. जर कोणाकडे हे कंपनी आणखीन पकडली नसेल कोणी तर आपण पकडू शकतो इथून, इथून पण चांगला आपल्याला रिटर्न भविष्यामध्ये मिळू शकतो, हे आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. ज्याच्याकडे कोणाकडे असेल तर लॉंग टर्मसाठी चालू शकतो, पण नसेल तर आपण इथे एंट्री घेण्याचा विचार सुद्धा करू शकतो. मी सांगण्याचा प्रयत्न केला तरी शेवटी फायनल तुमचा आहे, तुम्ही डिसिजन घेऊ शकता, रिसर्च करू शकता या स्टॉक सोबत आणि लॉंग टर्मसाठी चालू शकता. आपण नेक्स्ट स्टॉककडे वळू. नेक्स्ट कंपनीचा जर विचार केला तर साइन डिलम लिमिटेड या कंपनीबद्दल बघूयात आपण. सध्याची लेटेस्ट प्राइस आपल्याला दिसते जवळपास 705 रुपये इतकी आपल्याला या कंपनीची प्राइस दिसते. एका महिन्यात जर रिटर्न जर बघितला तर आपल्याला जवळपास 4% पर्यंत रिटर्न दिसतो. एका वर्षामध्ये जर बघितलं तर आपल्याला 67% इतका या कंपनीचा पॉझिटिव्ह रिटर्न दिसतो, म्हणजे कंपनी ग्रोईंग दिसतात. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली आहे, तर मार्केटला कंपनी लिस्ट झाली 14 जुलै 2023, म्हणजे कंपनीला एक वर्ष आणखी पूर्ण झालेलं नाही, तरीही एका वर्षामध्ये कंपनीला आपल्याला 40% इतका आपल्याला रिटर्न मिळून झाला दिसतो. म्हणजे बघा कंपनीमध्ये किती चांगल्या पद्धतीची ग्रोथ आपल्याला दिसते. एक छोटी कंपनी पण काम कंपनीचं मोठं, एक ही सेमीकंडक्टरमध्ये काम कंपनी करण्याचं काम करते आणि एक हायवे बिझनेस आहे कंपनीचा. मोठमोठाले एक वस्तू छोटी दिसते पण काम मोठमोठाले आहे त्या बिझनेसचे आणि या कंपनीचे सुद्धा. तर एक सेमीकंडक्टरमध्ये काम करताना दिसते कंपनी, मोठमोठ्या बिझनेसला या कंपनीनं चांगला स्कोप दिलेला आहे आणि ही कंपनी आणखीन सुद्धा चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करेल, इथून सुद्धा आपण अशी अपेक्षा ठेवू शकतो. कंपनी छोटी आहे, भविष्यामध्ये कंपनी चांगल्या पद्धतीनं वाढेल. या कंपनीचा जर विचार केला तर सुरुवातीला एक लेवल असते या कंपनीची, बऱ्याच दिवस ट्रेड केला, त्यानंतर थोडीशी ग्रोथ, त्याच्यानंतर परत एका लेवलमध्ये परत थोडीशी ग्रोथ आणि परत एका लेवलमध्ये, तर ही लेवल आपण सोडायची नाही. जर आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट नसेल केली तर आपण इथे इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार सुद्धा करू शकतो. बघा कमी दिवसामध्ये जास्त रिटर्न जर देत असेल कुठली कंपनी तर त्याचा उद्देश असाच असतो की त्या कंपनीचं प्रॉफिटेबल कंपनी आहे, त्या कंपनीचा बिझनेस चांगला आहे, याचमुळे ती कंपनी आपल्याला कमी दिवसामध्ये जास्त प्रॉफिट मिळवून देऊ शकतं आणि प्रॉफिटलाच कुठलीही कंपनी फॉलो करते हे मात्र आपण वारंवार लक्षात ठेवलं पाहिजे. कंपनीचं नेट प्रॉफिट आणि सेल अशा काही गोष्टी असतात की पॉईंट असतात, ते जर पॉईंट आपल्या लक्षात आले तर प्रॉफिट चांगल्या पद्धतीने करत असेल तर नक्कीच शेअरची प्राइस चांगल्या पद्धतीने वाढताना दिसेल आणि आपली वेल चांगली क्रिएट होताना दिसू शकते भविष्यामध्ये. बघा एक लेवल आहे आणि एक कंपनी चांगल्या पद्धतीचे एक वर्षही सुद्धा आणखीन कंपनीला झालेलं नाही आणि कंपनी इथून चांगला परफॉर्मन्स करू शकते, पण हे आपल्याला योग्य वेळ आहे इन्व्हेस्टमेंट करण्याची, हा आपण विचार करू शकतो. एक याच्यावर रिसर्च करा थोडंसं, या कंपनीवर थोडासा भरोसा ठेवा किंवा या कंपनीचं थोडंसं बिझनेसवर, या कंपनीवर थोडंसं लक्ष ठेवून आपल्याला जर हा स्टॉक जर पसंत आला तर या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. त्या अगोदर या कंपनीचा आपल्याला एक वेळेस फंडामेंटल बघणं गरजेचं आहे.
मार्केट कॅप जर विचार करूया तर जवळपास आपल्याला 5,500 करोड इतकं या कंपनीचा मार्केट कॅप दिसतं. म्हणजे एक छोटी स्मॉल कॅपमध्ये कंपनी मोडताना दिसते. स्टॉकचा पी थोडासा हाय लेवलचा दिसतो, कारण की 110चा स्टॉक आहे आणि कुठलीही कंपनी कमी याच्यामध्ये मिळणं शक्य आहे. कुठल्याही कंपनीचं प्रॉफिटेबल जर कंपनी असेल तर तो स्टॉक हाय लेवलचा मिळणारच आपल्याला. पण आपल्याला जर लॉंग टर्मसाठी चालायचं असेल तर आपण जास्त विचार नाही करायचा इन्व्हेस्टमेंटचा, कारण की आपल्याला कॅपिटल थोडी टाकायची, कारण की कंपनी छोटी आणि थोडी रिस्क कंपनी आहे. भविष्यामध्ये आपली छोटी अमाऊंट लाखामध्ये करोडामध्ये इन्व्हर्ट होऊ शकते, हे आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला थोडी कॅपिटल टाकून लॉंग टर्मसाठी आपण चालण्याचा विचार करू शकतो अशा स्टॉकसोबत. ROC कंपनीचा जर बघितला तर एक 15% पर्यंत इतका आपल्याला ROC दिसतं. ROE बघितलं तर आपल्याला 23% इतका दिसतो, म्हणजे ठीकठाक दिसतो सध्या तरी आपल्याला ROC आणि ROE या कंपनीचा. लेटेस्ट प्राइस आपण बघितलेलीच आहे, 706 रुपयेपर्यंत आपल्याला एक स्टॉकची क्वांटिटी पडू शकते. आणि डिव्हिडंड सध्या तरी ही कंपनी देताना आपल्याला दिसत नाही. फेस व्हॅल्यूचा जर विचार करूया तर फेस व्हॅल्यू आपल्याला एक 10चा या कंपनीचा फेस व्हॅल्यू दिसतो. आपल्याला काय बघणं गरजेचं आहे, कंपनी आता नवीन आहे तर मग कंपनी सेल कशा पद्धतीने करते आणि नेट प्रॉफिट कशा पद्धतीने करते, हे काहीतरी पॉईंट आहेत. आणि त्याच्यानंतर इन्व्हेस्टर कसे आहेत आणि कंपनीवर कर्ज कसे, हे 4-5 पॉईंट जर आपल्या लक्षात आले तर आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार सुद्धा आपण करू शकतो. बघा सुरुवातीला बघितलं तर मार्च 2019 आपल्यासमोर डाटा अवेलेबल दिसतो. एक 480 रुपये इतकी आपल्याला लेटेस्ट प्राइस दिसते. कधीची तर ती 19 मधली. आणि लेटेस्ट जर बघितलं तर आपल्याला किती तर 1100 करोड इतकं आपल्याला या कंपनीची ग्रोथ सेलमध्ये दिसते. एक 480 पासून त्यानंतर 457, त्यानंतर एक, त्यानंतर 600, त्याच्यानंतर 700, त्याच्यानंतर 800 आणि त्यानंतर आता 1100 पर्यंत या कंपनीने आपला सेलमध्ये ग्रोथ वाढवताना दिसते. म्हणजे कंपनी चांगली सेल करताना आपल्याला दिसते आणि इथून पण चांगला परफॉर्मन्स करेल. एक चांगल्या पद्धतीने या कंपनीने आपला सेल वाढवताना दिसते. बघा आता हे कंपनी सेल वाढवायली, आता एक वेळेस आपल्याला या कंपनीचं प्रॉफिट बघायचं आणि सेल आणि प्रॉफिट जर वाढवत असेल तर आपण साहजिक आपण गृहीत धरू शकतो की कंपनी प्रॉफिटेबल आहे आणि कंपनी आपल्या प्रॉफिटला फॉलो करत चाललेली आहे, त्यामुळे शेअरची प्राइस आपल्याला वाढताना दिसत आहे. बघा आपण नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर नेट प्रॉफिट इथं बघू शकतो आपण. सुरुवातीला कंपनी मायनसमध्ये जाताना दिसत होती आणि त्याच्यानंतर एक प्लसमध्ये आली 12 करोड, त्याच्यानंतर एक 40 करोड पर्यंत, त्याच्यानंतर 32 करोड आणि आता लेटेस्ट जर बघितलं तर आपल्याला 51 करोड इतकं आपल्याला या कंपनीची सेल दिसते. तर थोडीशी सुरुवातीला हे असल्यामुळं या कंपनीचं थोडेसे एक आपल्याला डाऊन जाताना दिसले, पण नंतर ही कंपनी आपल्याला प्रॉफिटमध्ये आलेली दिसते आणि प्रॉफिट चांगल्या पद्धतीने ग्रोथ करताना 12 करोडहून 40, 40हून 32 आणि 32हून लेटेस्ट बघितलं तर आपल्याला 51 करोड इतकं या कंपनीचं नेट प्रॉफिटमध्ये वाढ दिसते. म्हणजे भयानक या कंपनीमध्ये वाढ आहे. आता बघा सेलमध्ये आणि नेट प्रॉफिटमध्ये दोन्ही गोष्टीमध्ये वाढ आहे. आता या कंपनीचं आपल्याला एक वेळेस बघायचं आहे कंपनीवर कर्ज वगैरे कशा पद्धतीने, म्हणजे नेट प्रॉफिटमध्ये कशामुळे घसरण व्हायली हे आपल्याला लक्षात येऊ शकतं. इथं बघू शकतो बॉरोइंग, जर कर्ज बघितलं तर आपल्याला 200 87 करोड इतकं आपल्याला लेटेस्ट या कंपनीवर कर्ज दिसते, या कंपनीवर लोन दिसते इथलं. आणि यांच्या जर रिझर्व्हचा जर विचार करूया तर एक 810 करोड इतका यांच्याकडे रिझर्व्ह सुद्धा दिसतो आपल्याला. कंपनी रिझर्व्ह हळूहळू वाढवताना दिसत आहे. कंपनीनं आपला रिझर्व्ह थोडा थोड्या प्रमाणात वाढवलेला आहे. आणि कंपनीचा जर विचार करूया तर या कंपनीचा आपला कर्ज बघितलं तर सुरुवातीला कंपनीवर कर्ज थोडं जास्त प्रमाणात होतं. कंपनीने हळूहळू आपलं कर्ज सुद्धा कमी करताना आपल्याला इथं दिसत आहे. आता महत्त्वाचा पॉईंट आपण बघितलेला आहे, सेल पण कंपनी चांगल्या पद्धतीने करते, नेट प्रॉफिटमध्ये पण कंपनीच्या आपल्याला ग्रोथ दिसते आणि कर्ज पण आपल्याला कमी कंपनीवर दिसतं. महत्त्वाचा पॉईंट आपला आहे तर इन्व्हेस्टर, या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर कशा पद्धतीने आहेत आणि ते इन्व्हेस्टर काय करत आहेत, या कंपनीमध्ये कसे इन्व्हेस्टमेंट केलेली आहे हे बघू शकतो आपण. प्रमोटरकडे जर बघितलं तर जवळपास आपल्याला 66.66% इतकी आपल्याला प्रमोटर होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास आपल्याला 6.32% इतके दिसतात आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपल्याला जवळपास 11.22% इतके दिसतात. आणि पब्लिकचा जर विचार करूया तर आपल्याला पब्लिक किती दिसते तर पब्लिक आपल्याला 15.80% इतकी पब्लिक दिसते. विचार करू शकतो आपण जवळपास 85% ही कोणाकडे, इन्व्हेस्टर लोकांकडे होल्डिंग आहे. आणि पब्लिककडे जर विचार केला तर पब्लिककडे फक्त 15% इतकीच आपल्याला होल्डिंग दिसते. आपल्याला नेहमीच आपला पॉईंट आहे, पब्लिक जिथं कमी असते तिथं आपल्याला असणं गरजेचं आहे. बघा प्रमोटरचं होल्डिंग पण चांगली, फॉरेन इन्व्हेस्टर पण चांगले, डोमेस्टिक इन्व्हेस्टर पण चांगले. आता इतकी छोटी कंपनी असताना सुद्धा, इतकी रिस्क कंपनी असताना सुद्धा या लोकांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे तर नक्कीच या कंपनीमध्ये काहीतरी मोठा स्कोप येण्याची शक्यता आहे भयानक. डोमेस्टिक इन्व्हेस्टरची होल्डिंग बघा ना, जवळपास 11% म्हणजे खूप भयानक या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर करून ठेवलेली आहे डोमेस्टिक इन्व्हेस्टरनं, बरोबर आहे, इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. तर मग आपण या कंपनीवर भरोसा सुद्धा आपण ठेवू शकतो आणि लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी मला तरी असं वाटतं की हा स्टॉक अतिउत्तम असू शकतो, कारण की एक नवीन कंपनी आहे आणि भविष्यामध्ये चांगला रिटर्न मिळवून देऊ शकते आणि या कंपनीच्या बिझनेसला भविष्यामध्ये बऱ्याच प्रमाणात त्याला स्कोप येण्याची पण सुद्धा शक्यता आहे. कुठल्याही कंपनीमध्ये जर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची तर आपल्याला अति योग्य टायमाला इन्व्हेस्टमेंट करणं आपल्यासाठी गरजेचं असतं. हे महत्त्वाचं नसते की आपण कॅपिटल किती ॲड केली, महत्त्वाचं हे असतं की आपल्याला योग्य वेळ कुठल्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी ती योग्य वेळ आपल्याला पकडता येणं गरजेचं आहे. आपण जर कुठल्या जरी पॉईंटवर कुठल्या तरी हाय लेवलला जाऊन आपण 1 लाख जरी इन्व्हेस्टमेंट केली तरी ते मान्यणार नाही रखत आपल्यासाठी. आपण जर बॉटमला जर आपण एक 5,000 10,000 जर इन्व्हेस्टमेंट केले तर ते 1 लाखाची व्हॅल्यू 5 लाख 5,000 10,000 हे त्याच्यापेक्षाही जास्त आपल्याला रिटर्न देऊ शकतात. त्यासाठी आपल्याला फक्त ती थोडीशी योग्य वेळ आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. कुठलाही स्टॉक आपल्याला हे बघणं गरजेचं आहे की त्याचा नेट प्रॉफिट ग्रोथ चांगल्या पद्धतीने, प्रमोटर होल्डिंग चांगली आहे, डोमेस्टिक इन्व्हेस्टर फॉरेन इन्व्हेस्टर सुद्धा कंपनीमध्ये इन्व्हेस्ट होत आहेत. आणि मग अशा कंपनीमध्ये आपल्याला त्या बिझनेसचा विचार करून अशा कंपनीमध्ये आपल्याला भविष्यामध्ये चांगला रिटर्न मिळू शकतो. यासाठी आपल्याला थोडीशी कॅपिटल आणि आपल्याला योग्य वेळ ती ॲड करणं गरजेचे, ना की त्या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीने ग्रोथ झाल्याच्या नंतर आपण जास्त कॅपिटल जरी आपण ॲड केली तरी आपल्याला जास्त रिटर्न नाही मिळू शकत. तर आपल्याला ती थोडीशी बॉटम हे बघणं गरजेचं आहे आणि योग्य वेळ बघणं गरजेचे आहे. तर या मी काय सांगतो की ही कंपनी सुरुवातीला ट्रेड केली, त्यानंतर थोड्याशा प्रमाणात वाढली, परत एक बरेच दिवस एका ट्रेडमध्ये परत वाढली आणि परत ही एका ट्रेडमध्ये कंपनी काम करताना दिसते आपल्याला. आता ही <clears throat> level सुद्धा असू शकते इथं, तर ती आपल्याला लेवल पकडता आली पाहिजे. जर कुणाकडे असेल हा स्टॉक तर लॉंग टर्मसाठी चालू शकतो. हा स्टॉक विकण्याची गलती करू नका, म्हणजे भविष्यामध्ये रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळवून देऊ शकते ही कंपनी आपल्याला. आणि ज्याच्याकडे कुणाकडे जर नसेल तर आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार सुद्धा करू शकतो. तर शेवटी फायनल तुमचा आहे, तुम्ही रिसर्च करा या स्टॉकसोबत सर्च करा, या स्टॉकची माहिती काढा, कंपनीची माहिती काढा आणि नंतरच आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करू शकतो. माझं काम तुम्हाला सांगण्याचं आहे, मी तुम्हाला सांगितलं, पण शेवटी फायनल डिसिजन तुमचा असावं. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज शेअर करा, लाईक करा. नवीन जर चॅनलवर कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.